स्वागत करायचं. या कार्यक्रमाला विशेष सहकार्य करणारे गावातील सर्व मंडळी, एकल्याचा नवे खेळण म्हणून मेळ मिळविला. पहिल्यापासून आजपर्यंत या सर्व गुरुजन मंडळींचं त्यांना मोलाचं मार्गदर्शन असतं. नुसतं मार्गदर्शनच नाही तर उपस्थिती सुद्धा आहे. आपल्या भागाचं भूषण असणारे आदरणीय पूजनीय श्री आमचे माधव बाबा मोठे बाबा इथे उपस्थित आहेत, त्यांनाही नतमस्तक होतो. आमचे आदरणीय बालासाहेब महाराज इमडे बाबा हे सुद्धा आहेत, त्यांच्या चरणी नतमस्तक. आमचे मानकर बाबा आहेत, त्यांनाही नतमस्तक होतो. या कार्यक्रमाचा अधूनमधून स्मरण करून देणारे या गावचे सुपरिचित असणारे आमचे परमस्नेही सदाशिवरावजी कुंडगिरी साहेब ही आज सहपत्नीक आहेत. त्यांच्या सौभाग्यवती आमच्या नगरपालिकेमधल्या चांगल्या पदावर असताना सुद्धा एवढी मोठी जबाबदारीने आता सध्या नगरपालिकेच्या निवडणुका असताना सुद्धा याच वेळात वेळ काढून आज उपस्थित आहेत. ताईंनाही नारदाच्या गादीवर साष्टांग दंडवत. माझ्यासोबत असणारी सर्व गुरुजन मंडळी, त्यामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक तथा कीर्तनकार थोडा दादा स्पष्ट आमचे नामदेव महाराज आघाव सिंदखेड राजा बुलढाणा जिल्ह्यातून आले, त्यांच्यासाठी सुद्धा टाळी वाजवा. आमचे राहुलजी महाराज नावलगावकर सिंतवादक, त्यांनाही धन्यवाद. आमचे विठ्ठल दादा तांबे पाटील ते सुद्धा पॅड वादक म्हणून आलेले आहेत, त्यांनाही धन्यवाद. आपल्याच भागातील आमच्या वैतागवाडीचे भूमिपुत्र असणारे तबला वादक आमचे दत्ता महाराज जंबाले हे सुद्धा आहेत, त्यांनाही धन्यवाद. तुम्हा सर्व श्रोते सज्जन मार्गाचरणी नारदाच्या गादीवरून या व्यासपीठावरून नतमस्तक होतो. सुंदर सिस्टीम आहे आमच्या अमरदादा, तुम्हालाही धन्यवाद. सर्व चॅनलवाले, आज पहिला दिवस असल्यामुळं सर्व कार्यक्रमाला थोडा विलंब झाला असला तरी आपण आपल्या वेळेमध्ये आपला कार्यक्रम उरकून घेणार आहोत, बरं का बाबा. ज्या ग्रंथावर आपण सात दिवस बोलणार आहोत त्या ग्रंथाचे नाव तुलसी रामायण. संत गोस्वामी तुलसीदासजींनी लिहिलं म्हणून, आणि दुसरं एक नाव या ग्रंथाला येते म्हणजे रामचरित मानस. रामाचे चरित्र योग्य श्रोता मिळेपर्यंत शिवजींनी आपल्या मनात ठेवलं आणि योग्य श्रोता पार्वती मिळाल्यानंतर ते प्रगट केलं, म्हणून या ग्रंथाला नाव रामचरित मानस प्राप्त झालं.
या ग्रंथाला मानस सरोवराची उपमा दिली गेली, पण मानस सरोवर या उपमेला कमी पडतं. याचं कारण आहे, मानस सरोवरामध्ये स्नान करायला जावं लागतं, हे भक्ताच्या घरी. दुसरं कारण, मानस सरोवरामध्ये विहार करणारे राजहंस आहेत, इथे आनंद उपभोगणारे परमहंस आहेत. तिसरं कारण, मानस सरोवरामध्ये पाणी आहे, इथे सिद्ध संतांची वाणी. मानस सरोवरामध्ये अनावधानानं पाय घसरला तर बुडण्याची भीती आहे. इथं जो सात दिवस बुडणार आहे त्याचा बेडा पार. पण यथार्थ नाव या ग्रंथाला गोस्वामी तुलसीदासजींनी दिलं ते म्हणजे रामचरित मानस. काहींना प्रश्न पडला असेल, रामकथा ठेवण्याची गरज आहे? लहान लेकरापासून म्हाताऱ्या मंडळीपर्यंत प्रत्येकाला रामचरित्र पाठ झाले. पवार साहेब, कोरोनामध्ये वेळ जात नव्हता तेव्हा रामायण. लहान लेकरापासून म्हाताऱ्या मंडळीपर्यंत सर्वांना रामकथेची पूर्ण जानकारी असती, तरी सुद्धा आज नाही पण एक दोन तीन दिवसांनी तुम्हाला याचे कहा जा रहे हो, रामकथा सुनने जा रहे हो, कमाल करते हो बाबा. वही कथा जो टीवी पर दिखाई दे रही थी, हाँ बेटा, तो उसमें क्या सुनने का बाबा, हम आपको घर बैठे बैठे कथा सुनाई देते हो, सुनाओ बेटा. ते दहा वर्षाचं लेकरू तुम्हाला सांगायला, देखो पिताजी, अयोध्यापति महाराज दशरथ जी को चार बेटे थे, राम, लखन, भरत, शत्रुघ्न. राम को राजगति मिलने वाली थी, राजगति छीन ली कैकेयी माँ ने, भरत को राजगति, राम को वनवास जाना पड़ा, सात भाई लखन, पत्नी सीता, सीता का हरण तलाश करते प्रभु आगे निकले, सुग्रीव के साथ मित्रता हुई, सेतु बंधन हुआ, राम को मार रावण को मार डाला, फिर अयोध्या आए और राज अभिषेक हो गया. ये दो मिनट के अंदर समाप्त होने वाली ये कथा कितने सालों से चल रही है और चल आ रही है. इसका मतलब ये होता है, राम कथा केवल ऐतिहासिक घटना नहीं, हर आदमी के घर की कथा यानी राम कथा है. जीवनातील सर्व प्रश्नांची उत्तरे म्हणजे रामकथा आहे. असा एकही प्रश्न नाही ज्याचं उत्तर रामायणामध्ये. सुरळीत चाललेल्या घराचं वाटोळ कसं करायचं याचं सुद्धा उत्तर रामायणामध्ये. बरं का? सुरळीत चाललेल्या घराचं वाटोळ करायचं असेल तर रामायणातल्या मंथरेला गुरु करावं लागतं. मंथरेला गुरु केलं, घराचं वाटोळ. आणि म्हणून या देशाला आज रामायणाची नितांत गरज आहे. याचं कारण वाईट वाटतं एका गोष्टीचं, ज्याचा काही संबंध नाही त्या मित्रासाठी आमचा लाखो रुपयाचा चुराडा चाललाय आणि रक्ताचं नातं असलेल्या सख्या भावाच्या घशामध्ये इतभर हो बांधासाठी कुऱ्हाडी चाललेली आहे. अशा वेळी प्रश्न निर्माण होतो की रामायण या देशामध्ये जन्माला आला. मैत्री जरूर करा, मैत्री जरूर करा, पण आपल्या भावाला डावलून करू नका. कारण मित्राची सर हो भावाच्या प्रेमाची सर मित्राला कधीच येऊ शकत नाही. म्हणून म्हणतात सलाह लेना भाई की चाहिए बैर हो. आपला भाऊ आपला वैरी असला तरी कठीण प्रसंगी आपल्या भावाचा सल्ला घेतला पाहिजे. एक वाक्य सांगतो, अपने भी पराये हो जाते हैं, अपने भी पराये हो जाते हैं जो अपने खास होते हैं, और पराये भी अपने हो जाते हैं जब पैसे पास होते हैं. पण बंधूच्या प्रेमाची सर हो मित्राला कधीच येऊ शकत नाही. कल्पना करा.